आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
चिमठाणे सुरुची स्कूल प्रकरण, अफवा पसरवू नका, आरोपी अटकेत, कायद्यावर विश्वास ठेवा, पोलीस उपविभागीय अधिकारी. अकरा फेब्रुवारीच्या मोर्चाला परवानगी नाही, जमाव केल्यास कठोर कारवाई, पोलिसांचा इशारा. अपप्रचार करणाऱ्यांवरही गुन्हे दाखल होणार, पीडित कुटुंब सुरक्षित ठेवणे प्राधान्य. शिंदखेडा तालुक्यामधील चिमठाणे येथील सुरुची इंग्लिश मीडियम वसतिगृहात गेल्या काही दिवसांपूर्वी मुलीची छेडखानी वरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात वसतिगृह अधीक्षक, संस्था चालकासह मुख्याध्यापक आणि दोन महिला शिक्षिका अशा चौघांवर शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चोवीस ओब्लिक दोन हजार सव्वीस प्रमाणे बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण दोन हजार बाराचे कलम आठ, दहा, बारा, एकवीस आणि दोन सह भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम पंच्याहत्तर तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद कलम तीन एक व आय प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक देखील करण्यात आली आहे. सदर तपास कायदेशीर सुरू आहे, परंतु काही समाजकंटक हे सदर मुलीविषयी अपप्रचार करून खोट्या व चुकीच्या बातम्या पसरवत असल्याची समाजाची दिशाभूल करत आहेत. काही रील स्टार हे समाज माध्यमावर त्यांच्या फायद्यासाठी खोट्या व चुकीच्या बातम्या पसरवत आहेत. त्यापैकी काही समाजकंटकांनी चिमठाणे गावातील एका कर्मचाऱ्यांच्या घरी हल्ला केला होता. त्यात सदर हल्ल्यामध्ये शिक्षकाची पत्नी व मुलगा जखमी झाले असून त्या समाजकंटकांनी घरातील तोडफोड केली होती. त्यामुळे हे सर्व कुटुंब दहशतीखाली आलं आहे. अशा समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येते. पोलीस प्रशासनातर्फे सर्व समाजाला व आदिवासी बांधवांना यावेळी आवाहन करण्यात आलंय की सदर पीडितेच्या तक्रारीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. तसेच आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. रील्सद्वारे दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी मोर्चाचं आयोजन शिंदखेडा शहरात करण्यात आलंय असं सांगण्यात येतंय, परंतु अशा कुठल्याही प्रकारच्या मोर्चास प्रशासनातर्फे परवानगी देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे कुणीही अकरा फेब्रुवारी रोजी शिंदखेडा शहरात जमाव करू नये किंवा मोर्चा काढू नये अथवा कुणीही कायद्याचं उल्लंघन करू नये. जर कुणी कायद्याचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. प्रशासनावर विश्वास ठेवून कोणत्याही अफवा किंवा भूलथापांना बळी न पडता पोलीस प्रशासनास सहकार्य करावे, अशी सविस्तर माहिती आज रोजी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनीलजी गोसावी यांनी दिली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
Dhule जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक चार दोन सव्वीस रोजी शिंदखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील चिमठाणे या गावातील सुरुची इंग्लिश मीडियम स्कूल या निवासी शाळेमध्ये पीडित एका लहान मुलीच्या छेडखानीच्या तक्रारीवरून शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे पीडितेच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चोवीस ऑब्लिक सव्वीस बाललैंगिक अत्याचार कलम आठ दहा बारा तसेच एकवीस दोन तसेच भारतीय न्याय संहिता कलम पंच्याहत्तर व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी वसतिगृह अधीक्षक तसेच संस्था संस्थाचालक यांना तात्काळ गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. तसेच उपप्राचार्य महिला यांना दिनांक पाच दोन सव्वीस रोजी अटक करण्यात आली असून वरील तीनही आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. गुन्ह्यातील एकूण चार पैकी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून तपास सुरू आहे. नमूद गुन्ह्यातील पीडित बालिका ही सध्या सुटीवर असून ती आई वडिलांच्या ताब्यात सुखरूप आहे. परंतु काही लोक समाज माध्यम तसेच रील्सद्वारे जनमानसात पीडित मुलीवर बलात्कार झाला आहे व ती ॲडमिट असून अशा खोट्या व चुकीच्या बातम्या समाजामध्ये पसरवित आहेत आज व आदिवासी समाज बांधवांची दिशाभूल करीत आहेत. आदिवासी समाज हा भोळा व अशिक्षित समाज आहे. त्यामुळे काही रील स्टार व समाज माध्यमातील चॅनलवर काही लोक आपल्या फायद्यासाठी खोट्या बातम्या पसरवित आहेत. त्यापैकी काही समाजकंटकांनी चिमठाणा गावातील एका शिक्षकाच्या घरी हल्ला केला असून सदर हमल्यामध्ये शिक्षकाची पत्नी व मुलगा जखमी असून घराची तोडफोड करण्यात आली असून ते सर्व कुटुंब दहशतीखाली आहे. अशा समाजकंटकावर पोलीस विभागातर्फे कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनातर्फे सर्व जनतेस व आदिवासी बांधवांना असे आवाहन करण्यात येत आहे की सदर पीडितेच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला असून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दिनांक अकरा दोन सव्वीस रोजी काही रील्सद्वारे शिंदखेडा येथे मोर्चाचे आयोजन होत असल्याबाबत व त्याकरता एकत्रित यावे या असे आवाहन करण्यात आले आहे. परंतु सध्या कोणत्याही मोर्चास परवानगी देण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणीही दिनांक अकरा दोन सव्वीस रोजी शिंदखेडा शहरात बेकायदेशीरपणे जमू नये व कुठलाही मोर्चा काढू नये. कायद्याचे उल्लंघन केल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तरी सर्वांनी प्रशासनावर विश्वास ठेवून कोणत्याही अफवा व भूलतापांना बळी न पडता पोलीस प्रशासनास सहकार्य करावे ही सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.